मटका किंग नावाने लोकप्रिय असलेले रतन खत्री कोण होते? मटका किंग नावाने लोकप्रिय असलेल्या रतन खत्री यांनी पुन्हा लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधलं आहे. नुकत्याच रिलीज झालेल्या कार्तिक आर्यन यांच्या चंदू चॅम्पियन या सिनेमामध्येही हे नाव चर्चेत आले आहे. भारतामध्ये सट्टेबाजीची सुरुवात करून त्याला नव्या उंचीवर नेणाऱ्यांपैकी एक मानले जाते खत्री. खत्री एका सिंधी परिवारातील होते. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताच्या फाळणीनंतर खत्री पाकिस्तानमधून भारतामध्ये आले होते. नंतर आयुष्यात त्यांची ओळख मटका किंग म्हणून झाली. भारतामध्ये खत्री यांनी जुगाराच्या दुनियेत आपले नाव कमावले आहे. एकोणीसशे बासष्ट मध्ये मुंबईत सट्टेबाजीचा नवा प्रकार सुरू झाला आणि त्याला मटका म्हटलं गेलं. रतन खत्री यांनी याला एक मोठं रॅकेट बनवलं. खत्रीने देशात दशकानुदशकं चालणारं गॅम्बलिंग नेटवर्कची देखील स्थापना केली. मटका, ज्याला न्यूयॉर्क कॉटन एक्सचेंजमध्ये कापसाच्या सुरुवातीच्या आणि शेवटच्या दरांची बोली सट्ट्यांच्या रूपात लावली जात होती. खत्रींच्या प्रभावाखाली ते एका मोठ्या देशव्यापी जुगार नेटवर्कमध्ये विकसित झाले. वरळी मटक्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मटका जुगाराच्या दुनियेतील आणखीन एक महत्वाची व्यक्ती कल्याणजी भगत यांच्या हाताखाली खत्रीने सुरुवातीला काम केले. खत्री यांनी अखेर रतन मटका स्थापन करून स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्यांच्या नेटवर्कमध्ये जगभरातील ख्यातनाम व्यक्ती आणि हाय प्रोफाईल लोकांचा समावेश होता, ज्यामुळे रतन खत्री मटका किंग बनले. सट्टा, मटका, कल्याण मटका म्हणजे काय? पैजेचा हा खेळ कसा असतो? आव्हानांना मात देत बनले किंग. खत्री यांचे जीवन आव्हानांनी भरलेले होते. भारतातील आणीबाणीच्या काळात त्यांना तुरुंगवास भोगावा लागला आणि एकोणीस महिने तुरुंगात घालवले. या अडथळ्यांना न जुमानता एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीस निवृत्ती होईपर्यंत ते जुगार क्षेत्रातील एक प्रमुख व्यक्ती राहिले. दोन हजार वीस मध्ये त्यांचे निधन झाले. त्यांनी एक असा वारसा सोडला जो आजही लोकांना भुरळ घालत आहे. मटका जुगाराच्या पद्धतीतही गेल्या काही वर्षात लक्षणीय बदल झाले आहेत. सुरुवातीला यामध्ये कापसाच्या किमतीवर, परंतु एकोणीसशे साठच्या दशकात मटका म्हणजे मातीची भांडीपासून स्लिप्स काढण्यासह रँडम नंबर निवडण्याच्या विविध पद्धतींनी बदलले गेले. खत्री विशेषतः अंक काढण्यासाठी आणि खत्री विशेषतः अंक काढण्यासाठी आणि पत्ते खेळण्यासाठी प्रसिद्ध होते.